रोज उचलून आपण नेतो. बऱ्याचशी लोक रस्त्यावर आणून टाकतात, ती सुद्धा नगरपालिका गोळा करून नेते. चाचा केळं विकली, खाल्लं, वारकरी काय करतो, खाल्लेलं केळं केळं खातो आणि साल तिथे टाकतो. ती नगरपालिका गोळा करून घेऊन जाते. चाळीस टन कचरा नेतोय रोज तिथं चाळीस बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चोवीस तास आपण घरात केलेल्या कचऱ्यातल्या चपला बाजूला काढते, प्लास्टिक, कापड, पिशव्या, काचा सगळं. ट्यूबलाईट जरी फुटली, बल्ब फुटला तर आपण काय करतो, कचऱ्यात टाकतो. ती जातोय गोपाळा काशीगावच्या माळावर. रोज चाळीस बायका चोवीस तास काम करते. तुमच्या घरातला कचरा नेला जातो. किती खर्च आहे माहिती आहे? साडेतीन कोटी रुपये नगरपालिकेला आपल्या घरात झालेला कचरा उचलून न्यायचा, ती स्वच्छ करायचा, त्याचं खत बनवायचं, लोकांना द्यायचं. साडेतीन कोटी रुपये खर्च. म्हणजे ही दहा अकरा कोटी ह्याला गेली, तीन साडेतीन कोटी रुपये कचऱ्याला गेले. मग दोनशे पासष्ट किलोमीटरची पाईपलाईन आहे, ती कुठं फुटते आहे, तुटते आहे, काहीतरी होतंय, त्याचा खर्च. हजारो चेंबर आहेत, कुठं चेंबरचं झाकण मोडतंय, आठ दिवस नाही झाले की लगेच टीका सुरू होती. म्हणजे आमचा सूरज लगेच ठोकतो आम्हाला, पंधरा दिवस झालं. योग्य आहे, चुकीचं नाही. त्याच्याकरता वर्षाला नगरपालिकेला दीड पावणे दोन कोटी रुपये द्यावे लागतात. पाच कोटी रुपये शासन देतं वारीसाठी नगरपालिका, पण नगरपालिकेचा खर्च होतोय दहा अकरा कोटी रुपये. म्हणजे उत्पन्न नगरपालिकेचं बावीस कोटी, खर्च गेला चौदा पंधरा कोटी, राहिले चार पाच कोटी. आणि त्यातनं या दोनशे पासष्ट किलोमीटर तीनशे किलोमीटरचे रस्ते, तिथं मुरुम नाही तिथं मुरुम टाकायचा, जिथं खडी आहे तिथं खडी टाकायची, जिथं डांबर पाहिजे तिथं डांबर टाकायचं. होईल का काम एवढ्या पाच कोटीमध्ये या शहराचं? आपल्या गावात बावीस झोपडपट्ट्या आहेत, पाच हजार दोनशे झोपड्यात माणसं राहतात. त्याला जे पाणी दिलं जाते त्या पाण्याची पाणीपट्टी सुद्धा येत नाही. आज pandharpur शहराचं पाणी जो योजना आहे ती साडेतीन चार कोटी रुपये तोट्यात आहे. तुम्ही मला सांगा, पंचावन्न कोटीचा पगार, चौदा पंधरा कोटी रुपये ही खर्च, म्हणजे सत्तर कोटी झाले आणि उत्पन्न किती? वीस कोटी, बावीस कोटी, पंचवीस कोटी. कसं वागतं, कसं मेंबरनी काम करायचं? संडास बांधायचे, मुताऱ्या बांधायचे, गटरी बांधायची, दिवाबत्ती बल्ब गेला की बल्ब बसवायचा आहे.
तू म्हणणं सोपं आहे, मेंबरनं हे केलं नाही, मेंबरनं ते केलं नाही, आणणार पैसे कुठले? मग आम्ही जी आज भारतीय जनता पक्षाचं चिन्ह घेऊन तुमच्या पुढे आलो, अध्यक्षपदाकरता कमळ, ते कशा करता आलो तर हे सगळे खर्च भागवायचे असेल तर आपल्याला शासनाच्या दरवाज्यात पदर पसरावा लागतो. राज्य शासन, केंद्र शासन या दोघांनी मदत केली तरच ही गावचा कारभार चालू शकतो. नगरपालिका तुमच्या घरपट्टीवर, पाणीपट्टीवर कुणाच्या रस्त्यावरती मुरमाची पाटी सुद्धा पडणार नाही. सगळा पंचावन्न कोटी रुपये पगार शासन देतं आपल्या कामगाराचा, सगळा पगार देत. एम एस सी बी ला पन्नास टक्के लाईट बिल आहे तरी नऊ कोटी रुपये लागते, म्हणजे तीन रुपयानं लाईट देते शासन, तीन रुपये चार रुपये, आणि लाईट बनवायला लागते तर आठ रुपये सात रुपये, शासन स्वस्त आहे. म्हणून आम्ही आपल्या पुढे आलो ही मत मागायसाठी. कमल चिन्ह घेऊन का आलो? तर शासनवर केंद्रात भाजपचं आहे, राज्यात भाजपचं आहे ना. जर केंद्रातलं राज्यातलं शासन जर भाजपचं आहे तर इथला नगराध्यक्ष भाजपचा नसेल, नगरसेवक जर नसतील त्या विचाराचे, निवडून नाही आले, उद्या शासनाचे राज्यकर्ते म्हणतील ठीक आहे पंढरपूरच्या लोकांना काय आम्ही भाजप चालत नाही, बघू देऊ आम्हाला जेव्हा जमल तेव्हा. उद्या जर सरकारने नाही मदत केली तर ह्यातला एकही रस्ता होणार नाही. तुम्हाला कधी वाटलं होतं का ही समोरचा रस्ता कॉन्क्रीटचा होईल म्हणून? कधीतरी वाटलं होतं का दहा पंधरा वर्षापूर्वी? काय मातीचे रस्ते होते मला माहित आहे. मी आज जन्माला आलेलो नाही, मी चाळीस वर्ष या भागात होतो. लय लोकांना उभं केलं, लय पडले, माधवराव जमूच देत नव्हत्या. या जोडीला पुन्हा बॉस आला. हे कशा करता आपण केलं? त्यांनी सुद्धा मोठेपणा दाखवला, त्यांच्या लक्षात आलं दोन हजार पंचवीस साली बाबा आपल्याला सत्तेबरोबर जावं लागेल तर आपली कामं होतील विधानसभेला. तुम्ही म्हणणार तुम्ही कमळ म्हणताय इथं कब्बशी कशी? माझे पत्रकार मित्र पण इथं आहेत, त्यांनाही सांगताना आज आता एक नगरपालिकेत तमाशा सुरू आहे चिन्हाचा. आम्हाला चिन्ह नाही, चिन्ह नाही, नाटक चालू आहे सर, सहानुभूती मिळवा. ही मंडळी तुमचं नेतृत्व करायला चालली आणि यांना अर्ज कसा भरायचा, पक्ष कसा काढायचा, आघाडी कशी बनवायची हे पण या लोकांना माहित आहे. सरकारचे कायदे आहेत, नियम आहेत, निवडणूक आयोग आहे.
आयोगाकडे जाऊन नोंदणी करावी लागते, चिन्ह मागावं लागतं, त्याला कायद्यानं तरतूद केलेली आहे. ह्यांना काहीच माहित नाही, ह्यांना माणसंच माहित नव्हती उभा करायची का नाही. मुळात ती पहिल्यांदा भाजपमधनं उभारणार होती, त्यामुळे त्यांना वाटलं सतरा तारखेला अर्ज भरायचा आहे, पंधरा तारखेला आपलं तिकीट जाहीर होईल, कशाला काय ते चिन्ह मिळतंय कमळाचं. पण भाजपनं काय ह्यांना टेकून घेतलं. एकनाथ शिंदेकडे गेले, त्यांनी टेकून घेतलं. अभिजित पाटलाकडे गेले, झटकला ह्यांच्यातनं बाजू. सगळं इसकटल्यावरती मग पळापळी करून कुठून तर माणसं धरून आणून माणसं उभा केली आणि मग सहानुभूतीच्या लाटेवरती स्वार होऊन मतं मागायची सवय लागलेली आहे. त्याला पक्ष कसा चालवायचा, चिन्ह कसं मागायचं. माझ्याकडे सुद्धा आघाडी आहे, पण मी कब्बशी चिन्ह घेतलं, आज नाही घेतलं. मी निवडणुकीचे अर्ज भरायच्या अगोदर निवडणूक आयोगाकडे अर्ज द्यावा लागतो, सगळे हिशोब द्यावे लागतील वर्षाचे, त्याचं प्रोसिडिंग द्यावं लागतं आणि मग आपण चिन्ह मागावं लागतं. मी अगोदर आठ दिवस ही चिन्ह मागून ठेवलं होतं. निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी म्हणून कलेक्टर असतात आणि कलेक्टरनं आपल्या pandharpur विकास आघाडीला कब्बशी ही चिन्ह राखून ठेवलं होतं. मोहनराव पेपरला तुम्ही छापलं पंढरपूरसाठी ही दाखवूया म्हणून, तरी या लोकांच्या डोक्यात प्रकाश नाही. आणि आता जाऊन तिथं म्हणतील की आम्हाला माहित आहे तुम्ही दबावाला कोणातरी करताना आम्हाला चिन्ह दिलं. अरे चिन्ह द्यायला कायदे आहेत, कानून आहे, नियम आहे. असं कोणाच्या मर्जीनं देश चालत नाही. घटनेप्रमाणे देश चालतो, घटनेप्रमाणे कायदे बनतात. म्हणजे ही परिस्थिती आहे. ही नगरपालिका चालवायची असेल तर आपल्याला काम करायचंय. पण जेव्हा माधवराव आणि आपले बाबेराव दोघं मागच्या विधानसभेच्या टायमाला आम्ही बसल्यावर त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली होती की आम्हाला आघाडीचं चिन्ह मिळालं तर बरं होईल, नगरपालिकेत आपण मिळून काम करू. आणि त्यासाठी सांगितलं ठीक आहे, अवताडे समाधान होते, आम्ही होतो, ठीक आहे म्हणून तुम्ही काम करूया, आपण ठरवू, चर्चा करू पुढं मागं काय असेल. उद्देश असा आहे की या ठिकाणी आपण जोडत गेलो पाहिजे. इथं असंख्य कार्यकर्ते आहेत, माझ्यासाठी गेली तीस चाळीस वर्ष शैलू काम करतात. तुम्ही सगळे विधानसभेला थांबलो ना मी का नाही थांबलो? काय मला उभारता येत नव्हतं, का थांबलो मी? कुठंतरी सामंजस्यानं पुढे जाऊया, डेव्हलपमेंट करूया.
शहनशाह.
आम्ही अमिताभ बच्चन त्याला फोन करतो
ऐ,
असू दे, असू दे, पाठीमाग द्या सायलेंट करा.
मोबाईल तुझा अँड्रॉइड आहे.
अमिताभ बच्चन फोन करतोय का धर्मेंद्र गेलाय काय मी एकटा हे
ओके, घ्या इकडे बाहेर जरासं.
म्हणतोय मला.
गर्दीतनं बाहेर घ्या इकडे, एक इकडे इकडे बाहेर घ्या.
तात्पर्य सांगा असं आहे की म्हणून आपण या दोघांना कपबशी चिन्ह दिले. आणि कायद्यामध्ये आपला जो पक्ष आहे pandharpur विकास आघाडी आम्ही रजिस्टर केली, त्याला कायद्यामध्ये दहा टक्के जागा ह्या एकूण जागेच्या दहा टक्के जागा किमान निवडणुकीत लढवाव्या लागतात, निवडून आणाव्या लागतात, तर आपली मंडळी पुढं कायम राहते.
झोप जरा ते पण झोपतेत बघा.
हा कायदा आहे, त्यांना काही माहित नाही तुम्हाला. हे आम्ही दोन महिन्यापूर्वी केले, तीन महिन्यापूर्वी. कुठल्या वार्डात द्यायचं, काय द्यायचं, कसं द्यायचं नियोजन. आमच्या काही पत्रकार मित्रांना सांगितलं की हे घाबरले म्हणून हे कब्बशी. अरे असं नाही भेटावं, कायदा आहे की दहा टक्के जागा किमान लढल्या पाहिजे, पाच टक्के जागा निवडून आल्या पाहिजे, तर तुमचं चिन्ह राहतं पुढच्या निवडणुकीला, तर ते चिन्ह तुम्हाला मिळत नाही. हे सगळं आम्ही होमवर्क करतोय वर्षानुवर्ष. त्यामुळे या दोघांना आपण कपबशी चिन्ह दिलं, वरती चिन्ह घेतलं कमळाचं. त्याचं कारण ते आहे. कशाला भिवून घाबरून विषय नाही. आणि विधानसभेला कमळ घेऊन तुमच्या पुढे आलतो ना आम्ही, एकवीस साली आलो होतो, पंचवीस साली आलो होतो. त्यांच्या विधानसभेला चार हजार मतांना लीड दिलं त्या pandharpur शहराने आवताडेनं. आवताडे तर बाहेरची मंगळव्यातनं आलेले होते. मी अर्ज काढल्यामुळे लोकांना आमच्या नाराजी होती, तरी लोकांनी स्वीकारलं ना कमळाला, चार हजार मतं दिली ना. माझे काही कार्यकर्ते नाराज झाले होते, ठीक आहे, त्यांना आपण बरोबर घेऊन समजूत काढून, त्यांना वाटत होतं की मालकाने उभा राहावं, मी उभा राहावं, शेवटी पक्ष महत्वाचा आहे म्हणून मी थांबलो. तरी चार हजाराचं लीड होतं. आता तर लक्ष्मण तात्या घरातला उमेदवार. मी सांगितलं की खरा आहे, मिरची बाजार करणारी ही फॅमिली आहे, अजून तिचे दोन भाऊ बाजार करते, असं बहीण पण करायची. जसं नरेंद्र मोदीचा एक भाऊ अजून पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडतोय, त्याचा एक भाऊ रेशन दुकान चालवतोय, भाऊ पंतप्रधान देशाचा आहे, पण त्याच्या भावाला अजून राहायला घर नाही, दोन खोल्या घरात राहते. अशा सुद्धा लोकांना देशात संधी मिळते, नाही असं नाही. तसं तात्याचं घर आहे, नव्वद सालापासून नगरसेवक आहे, सगळे माझ्या मागे लागले होते, सगळे नगरसेवक, की मला ओपन जागा आहे, तुमच्या घरच्याला उभं करा, उमेश मालकाच्या मंडळीला उभं करा, प्रणव मालकाच्या मंडळीला उभं करा. मला करता येत नव्हतं का? काय नव्हतं, माझ्याकडे पक्ष होता, सगळे साधनं होती, कार्यकर्ते होते, मी सगळं करू शकलो असतो. पण मी काय केलं नाही, ही निवडणूक आहे कार्यकर्ते.
विधानसभा लागल्यावर आम्ही उभारतो. आमच्याकरता काम कोण करतं? तुम्ही सगळे करता ना. कोण करतं? तुम्हीच पळता, हे सगळे पळते. जेव्हा तुम्हाला काम करायची संधी मिळते तेव्हा जर पुन्हा माझीच बायको मी उभा करायला लागलो. जेडपी निघाली मीच आहे, नगरपालिका निघाली मीच आहे, ग्रामपंचायत निघाली मीच आहे. चालेल का? मग कार्यकर्त्यांनी कुठे जायचं? म्हणून तुम्ही बघा, आमच्या पार्टीनं कुणाला उभं केलंय? जे आपल्या संडास साफ करणारा कामगार होता, गुरु डोडिया, जो मेहतर समाज आहे, गुजराती समाज आहे, जे आपले संडास साफ करतात, त्या समाजातल्या गरीबातल्या गरीब माणसाच्याकडे दहा रुपये नाहीत आज. त्या समाजातल्या सगळ्या गरिबांनी वर्गणी काढून त्याला पैसे दिले, पाचशे रुपये, हजार रुपये. त्याला आपण पार्टीनं नगरसेवक पदाला उभं केलं, सगळ्यात जास्त मतांनी निवडून आणणार. आमचा कवडे म्हणून आहे प्रभाग नंबर तीन मध्ये, काय करतोय ती छकडा चालवतोय संतोष. आत्ता त्यानं जुनी गाडी घेतली आहे माल व्हायसाठी, बरोबर आहे ना? मंडईत जातो, रोज भाजीपाला आणतो, मंडईत लोकांना देतो, रोज हमाली करतोय. सामान्य कुटुंबात नाही, त्याचं लोकमत आहे. लोकांना सांगितलं की ह्याला उभा करा, आम्ही त्याला उभा केलं. जेवढे इच्छुक होते सगळ्या इच्छुकाला घेऊन बसलो. चाळीस नगरसेवक वळीनं बसवले. म्हणलं ही पाच इच्छुक आहेत, काय करायचं सांगा. तर सगळ्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, या सगळ्यामध्ये आपण तात्याच्या मंडळीला उभा करू पार्टी म्हणून. मनाने मी काही ठरवत नाही, पार्टीला विचारून केलं. तसं तिकीट देताना मी सगळ्यांची समजूत काढली, शक्य होईल त्या ठिकाणी जाऊन बाबा आपल्यालाही काम करायचं. पदावर कोण अ बसला काय ब बसला. आज मी आमदार नाही, समाधान दादा आमदार आहे, पण सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतली. मला म्हणता आला असतं पार्टीला की आता आमदार ते आहेत, त्यांनी बघावं pandharpurचं म्हणून. पण मी का पण म्हणत नाही की गाव माझा आहे, तुम्ही सगळे माझे आहे. त्या गावामध्ये चांगलं व्हावं ही माझी भावना आहे, ती काम करण्याची माझी जिद्द आहे. आणि आज नाही, मोठ्या मालकाची अख्खी हयात ह्या शहराकरता गेलेली आहे. मग मगाशी मी तुम्हाला सांगितलं की टोपली संडास किती लोकांना माहित आहे, कुणालाही नवीन पिढीला टोपली संडास माहित नाही. ती महिला डोक्यावरून माणसं घेऊन जायची. ती पहिल्यांदा आपण ड्रेनेजची संख्या या ठिकाणी pandharpurामध्ये आणली एकोणीसशे पंच्याण्णव साली, पंधरा कोटी रुपये खर्च. दुसरा टप्पा केला साठ पस्तीस किलोमीटर साठ किलोमीटरचा सदतीस कोटी रुपये खर्च. आणि तिसरा टप्पा तुमच्या शहरात इथल्या भागातला केला जवळजवळ ऐंशी किलोमीटरचा सत्तावन्न कोटी रुपये खर्च. हे मी दोन हजार सोळाच्या वचननाम्यात दिलेलं वचन आहे. या शहरातल्या उपनगरामध्येच ड्रेनेजची योजना आणून देतो अडुसष्ट कोटी रुपयाची. कुणी जाऊन बघा, ही झाली तुमच्या गावात ड्रेनेज झाले का नाही भागात? या मी इथं सांगितलं या शहरातले प्रमुख रस्ते डांबरी करून देतो, मी डांबरी नाही, मी कॉन्क्रीटचे करून घेतले. किती पैसे खर्च केले माहित आहे तुम्हाला या पंचवीस रस्त्यासाठी? एकशे सत्तावन्न कोटी रुपये खर्च केले. ड्रेनेज केले. एकोणीसशे पंच्याहत्तर सालचं पाण्याची योजना आहे pandharpur शहराची, त्याचं आयुष्य संपलंय, पन्नास वर्ष झाली. पुढच्या पन्नास वर्षाचं नियोजन मी केलं. आता शंभर कोटी रुपये, अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची पाण्याचं काम चालू आहे. अरुण कंडरेची तालीम आहे ना, तुम्ही जाऊन तिथं बघून या. पुढच्या पन्नास वर्षानंतर या शहराची लोकसंख्या तीन लाख होणार आहे. त्या तीन लाख लोकांना पाणी पुरलं पाहिजे म्हणून मी टाक्या बांधायचं नियोजन केलं. अठरा टाक्या बांधल्या. आता पाण्याची योजना त्या ठिकाणी चालू आहे. काल मुख्यमंत्र्यांशी बोललो मी त्यांच्या ऑफिसशी. जुन्या pandharpurचं सगळं ड्रेनेज झाली पस्तीस वर्ष देवळापासलं, ते सगळं मला बदलायचं आहे आता, त्याचं लाईफ संपलंय. शंभर कोटी योजना म्हणलं मला वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून साहेब तुम्ही द्या, प्रस्ताव पाठवून द्या म्हणले, विचार करतो आपण देऊया. रेल्वेची उड्डाण पूल मी बांधतोय. काय परिस्थिती आहे सरगम चौकामध्ये पाऊस पडल्यावर? तुम्ही लोक शिवाय देत होता ना आम्हाला, देतात ना लोक. काय केलंय? पण रेल्वेनं केलं, रेल्वेला काय चॅलेंज नाही. थोडा पाऊस पडला की पाणी येतंय. तिथं आता मी ओव्हरब्रिज बांधतोय, तर काल एक तालुक्यातला पुढारी येऊन शिवतीर्थावर म्हणला कशाला ओव्हरब्रिज पाहिजे? मग लोकांनी काय पाण्यात नाही जायचं पाहिजे का नाही पाहिजे? तिथं जसं बांधतोय तसं काल मुख्यमंत्री आल्यावर सांगितलं, साहेब मला इथं पण द्या, तहसील ऑफिसपासून सावरकर पुतळ्यापर्यंत तिथली मला गर्दी कमी करायची. मी इथं वचन दिलं होतं तुम्हाला रिंग रोड करतो तीन किलोमीटर शहराच्या बाहेर, तुम्ही सगळे तरुण पोरात जावा. अनोलीवरून जर आपण निघालो, अनोली काशीगाव, काशीगाव टाकळी, टाकळी कोर्टी पंत चौक, वाखरी, वाखरीवरून शिरडोन कवटळी, पुढं गुरसाळ, आडिओ आणि देगाव. पहिल्या माणसाला जर अनोलीवरून आल्यावर जर सोलापूरला जायचं असेल तर गावात यावं लागायचं आणि गावातनं बाहेर जावं लागायचं. आता माणूस अनोलीतनं निघाला की थेट देगावला जातोय, pandharpur शहरात न येता. शहरातली गर्दी कमी झाली का नाही झाली? जड वाहनं बाहेर गेली का नाही गेली? कॉलेजचा रस्ता लिंक रोड काय होता? मुख्यमंत्र्यांना म्हणलं मला पैसे पाहिजे, तीस कोटी रुपये दिले ते रस्ता. वाखरी pandharpur काही संबंध नाही. पण गडकरी साहेबांना इथं आणलं, त्यांचा सत्कार केला, त्यांना दाखवलं, साहेब म्हणले रस्ता करून द्या. राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे केला, ते म्हणले आमचं काम नाही, शहरातलं काम आहे. साहेब म्हणले सगळे वारकरी pandharpur ह्या रस्त्यावरून जातात पालख्या. एकशे वीस कोटी रुपये रस्त्याकरता गडकरी साहेबांनी दिले, त्याचं काम चालू आहे का नाही तुम्ही बघा.
पण काम काय असं जादूची कांडी नाही, आज केली की उद्या होते. आपण घर बांधायला घेतलं तर तीन चार वर्ष लागतील, लागतील का नाही ना? त्याचं दोन महिन्याचं दोन वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचं, त्याचं काम चालू आहे. अडथळे आहेत, आषाढी आली, कार्तिकी आली, पुन्हा हे झालं ते झालं. ही सगळी कामं कशामुळे करू शकतो मी? तुम्ही नाट्यगृह बघितलं असेल, सत्तर कोटी रुपयाचं नाट्यगृह देशात नाही असं नाट्यगृह बांधतोय. काल कुठेतरी भाषणात बोलले म्हणे नऊ वर्ष चालली, मंजुरी आणली सतरा साली, अठरा साली काम सुरू केलं, कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, तो गेला कोर्टात, कोर्टात सोडवून आणण्याकरता मला एकोणीस साल उजाडलं. नेमकं एकोणीस साल झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. तीन वर्षात त्यांनी एक रुपया दिला नाही. पुन्हा जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मी पुन्हा वीस कोटी रुपये फडणवीस साहेबांकडनं आणले, पुढचं काम चालू केलं, अजून वीस कोटी रुपये लागते. काल इथं वारी झाल्यावर त्यांना भेटलो, म्हणलं साहेब पैसे द्यायला लागते. मी काय डोंगी नाही, मी काय कॉन्ट्रॅक्टर नाही, त्याला अडचण आहे, त्याला पैसे तर द्यावे लागतील. हे सगळं आपण कशामुळे करतो? स्विमिंग टँक बांधलाय, उद्यानाची कामं चालू आहेत तीन तीन कोटी रुपयाची, जिजामाता उद्यान असेल, हे असेल. तुमच्या इथली मार्केट कमिटी एवढी मोठी काय होती पूर्वी पंचवीस वर्षापूर्वी? डुकरं फिरत होती, गाढवं फिरत होती. आज साडेपाचशे कोटी रुपयाचा शेतमाल या मार्केट कमिटीमध्ये येतोय. साडेपाचशे कोटी रुपये कशाला म्हणते? इथल्या शेतकऱ्याचा शेतमाल आहे, त्याला ही बाजार तयार झाला. आज जवळजवळ भगवा समाजाची शंभर दीडशे लोक आणि हिंदू समाजाची जवळजवळ शे दीडशे लोक त्या दुकान टाकून व्यवसाय करते. आज एक हजार पेक्षा अधिक लोकांना या मार्केट कमिटीत काम आहे. म्हणजे कोणाच्या जीवावर केलं आम्ही? पक्षाच्या जीवावर केलं, सरकारच्या जीवावर केलं. म्हणून तुमच्या पुढे मत मागायसाठी येतोय की अध्यक्ष कमळाचं चिन्ह आहे, त्यांना निवडून द्या, का दोन्ही नगरसेवकांना निवडून द्या. भविष्य काळामध्ये आपल्याला pandharpur बदलायचंय, तिथे येणारा वारकरी आहे त्याला चांगल्या सुविधा द्यायच्या आहे. त्याकरता पहिला टप्पा आम्ही घेतला, नॅशनल हायवेनं शहर जोडलंय. आज सात नॅशनल हायवे या शहरातनं बाहेर जात आहे. उद्देश काय की लोकांना चार तासात तीन तासात पंढरपूरला आले पाहिजे. आता रेल्वेनं pandharpur जोडतोय पुणेपर्यंत, त्याचं काम सुरू झाले, लोणंद रेल्वेचं सर्वे झाले, पैसे दिले राज्य सरकारने त्यांचा हिस्सा. भविष्य काळात आम्हाला रेल्वे विजापूरपर्यंत न्यायची आहे. म्हणजे बेंगलोरला येणारा माणूस पंढरपूरला आला पाहिजे, गुजरातमधून येणारा माणूस आला पाहिजे, इकडून तामिळनाडू गोव्याकडनं आलेला माणूस आला पाहिजे, इकडं मध्य प्रदेश नागपूरचा माणूस पंढरपूरला आला पाहिजे. तिथं माणूस राहिला पाहिजे. तो कधी राहील? त्याला चांगले रस्ते असतील, चांगलं पिण्याचं पाणी असेल, चांगली ड्रेनेजची व्यवस्था असेल, इथला कचरा कमी झाला पाहिजे, इथं रस्ते रुंद झाले पाहिजे, त्याला पार्किंगच्या व्यवस्था केल्या पाहिजे. त्याला गाडी लावायची कुठं?
पण ही सगळ्याचा आराखडा तयार केला भविष्य काळात अंदाजे दोन ते तीन हजार कोटी रुपयाचा आराखडा आहे. पुढच्या दहा वर्षात pandharpur शहर ओळखू शकणार नाही अशा पद्धतीचं नियोजन भारतीय जनता पक्षाच्या या युती सरकारने केलेलं आहे. देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, आणि नुसतं pandharpur नाही, मग कोल्हापूर आहे, तुळजापूर आहे, शिर्डी आहे, नाशिक आहे, ही सगळी तीर्थक्षेत्र. आज अयोध्येचा उलाढाल किती मोठी झाली आहे बघा, काशीचं काय झालंय बघा, उज्जैनचं काय झालंय बघा. ही सगळी कामं आपल्याला करायची. आणि ती करत असताना देवाभाऊनी सांगितलंय की एकाही माणसाला मी अन्नावरनं उठवणार नाही. जर कोणाचं दुकान जात असेल तर दुकान द्या, एखाद्याचं घर गेलं त्याला कोटीत पैसे द्या, कोटीत. की त्यांनी अभिवचन दिलंय, न भूतो न भविष्यती ही शब्द वापरलाय. एकाही माणसाला अन्नावरनं उठवायचं नाही, कोणाचाही धंदा काढून घ्यायचा नाही, किती गरीब असो श्रीमंत असो, ही भूमिका सरकारची. पण तरी सुद्धा काही अभ्यास नाही, टीका करायची. मी म्हणतोय हायवे करू, ती म्हणते परिचारक हटाव. मी म्हणतोय पाण्याची योजना आणू, ती म्हणते परिचारक हटाव. मी म्हणतोय ड्रेनेज करायचंय, अजून वेगळं काम करायचंय, ती म्हणते परिचारकाला हटाव. त्याला परिचारक हटाव नावाचा रोग झाला. स्वप्नात जरी उठलं तरी परिचारक हटाव म्हणतो. पण मी काय पदावर बी नाही, मी आहे का पदावर? दोन हजार नऊ पासून मी आमदार आहे का? आमदार कोण आहेत ती आहे, आणि हिशोब कोणाला मागतेत मला, तुम्ही काय केलं सांगा. मी त्यांना जाहीर आव्हान केलं, तुम्ही बारा वर्ष तुमच्या हातात आमदारकी होती, तुम्ही काय केलं सांगा. स्टँडपासून मुतारी नाही म्हणून तुम्ही निवडून आला, आहे का मुतारी बांधली का तुम्ही बारा वर्षात? नाही बांधू शकला स्टँडपासून देवळापर्यंत. सांगावं त्यांनी काम, नुसते ते एसटीचे थांबे हायमास्ट याच्यापेक्षा काय केलं. आणि मग मला अर्ध स्वप्न, कुठलं स्वप्न पूर्ण करायचं तुम्हाला? मी ह्यांची सून आहे, ही सोड कोणातरी सूनच आहेत ना, ह्यांना सासवा सासरे नाहीत, हे का कोणातरी सूनच आहेत ना. ही काय आयुष्यामध्ये काय ताम्रपट नाही आणला कायम सत्तेवर मीच बसावं. ही काय सत्ता ही काय कोणाच्या बापाची जागीरदारी नाही, मिरासदारी नाही. आणि भारतीय जनता पक्षात तर घराणेशाही सत्ता ही चालतच नाही. आणि ही सगळी मंडळी आज भाजपला शिव्या देते, कालपर्यंत भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळावं म्हणून आमच्या घरी एरपाड घालतो. माझ्याकडे आले, मी नाही म्हणलो, समाधान दादाकडे गेले, समाधान दादा म्हणले माझ्या हातात काय नाही. पालकमंत्र्याकडे गेले, ती म्हणले माझ्या हातात काय नाही. मुंबईत गेले, कोणाकोणाबरोबर गेले मी नाव सांगत नाही, आता माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे, कोणाकोणाला भेटले.
आणि काही करून आम्हाला भाजपची उमेदवारी द्या. आणि आज भाजपने उमेदवारी एका सामान्य माणसाला दिली, ते आज म्हणते हिशोब द्या. ही जर भाजपने उमेदवारी दिली असती तर काय म्हणले असते? काय पंढरपूरचा विकास झालाय, किती छान झाले, देवाभाऊ कसे चांगले आहेत. पण निष्ठा काय तुमच्या? तपासून घ्या तुम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून. आणि तुम्ही नुसतं ऐकू नका, तुम्ही सामान्य माणसाला जाऊन ही पटवून. व्यक्ती इथं भालेराव आहेत का बॉस आहेत का पापरकर आहेत का परिचारक आहेत हा विषय नाही. आपल्याला पैसा कुठे येणार आहे शहरासाठी? पैसा येणार आहे केंद्रातनं, राज्यातनं, आणि त्या ठिकाणी दोन्हीकडे सत्ता आहे कमळाची, बीजेपीची. आपण जर चुकीचा निर्णय या शहराने घेतला तर तुमच्या माझ्यावर दुर्दैव कुठलं नसणार आहे. पैसा नाही आला तर ही सगळी कामं थांबतील. आणि त्याकरता मी तुम्हाला विनंती कराकरता आलोय की ह्या प्रभाग नंबर चौदा मध्ये तुम्हाला तीन मतं द्यायची. एक अध्यक्षाचं मत आहे, कमळ चिन्हासमोरचं बटन दाबायचे, आणि दुसरी दोन आहे ती कब्बशी चिन्ह. त्यामुळे अधिक जाणीवपूर्वक आपल्या कार्यकर्त्यांना काम करावं लागेल त्या ठिकाणी, कारण लोकांत संभ्रम होणार आहे आणि ती ह्या दोन ह्याच्यावरती कमळ चिन्ह हुडकत बसतील कुठं आहे म्हणून, किंवा ह्या पेटीवरती कब्बशी चिन्ह कुठं आहे हुडकत बसतील. म्हणून कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, बॉसही सगळ्यांना, की शांतपणे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ते पटवून द्यावं लागेल आपल्या सगळ्यांना की बाबा अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. हे दोन चिन्ह कब्बशी आहे, एक चिन्ह कमळ आहे, पक्ष एकच आहे, फक्त ही कायद्याची तरतूद आहे म्हणून आपण या ठिकाणी चिन्ह घेतलेली आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सगळेच आहे, नवीन कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, माझे हात जोडून विनंती आहे की आपण एवढ्या वेळ पक्षाच्या माध्यमातून उभा करूया, पुढच्या दहा वर्षात तुम्हाला मत मागासला लोकांना जावं लागणार नाही, अशा पद्धतीचं काम या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण उभा करू, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय.